मोठी बातमी आपण बघूया संगमनेरमधून येते संगमनेरमध्ये वाहनामध्ये एक कोटी रुपये सापडलेले आहेत निवडणूक आयोग पथकाने एक कोटींची रोकड जप्त केलेली आहे ही रक्कम नेमकी कोणाची आणि कशासाठी याचा वापर होतोय याचा तपास सध्या सुरू आहे वाहनांवरती निवडणूक आयोगाच्या पथकाची करडी नजर आहे पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोठी रक्कम सापडल्यामुळे मात्र खळबळ बघायला मिळते वाहनांवरती निवडणूक आयोगाच्या पथकाची करडी नजर आहे आणि या दरम्यानच एका वाहनामध्ये मोठी रक्कम सापडली त्यामुळे खळबळ बघायला मिळते संगमनेरमध्ये वाहनामध्ये एक करोड रुपये सापडलेले आहेत याचा वापर नेमका कशासाठी होत होता कोणाची वाहतूक करत होतं या सगळ्याचा तपास केला जातोय मात्र मोठ्या प्रमाणात रक्कम सापडल्यामुळे या परिसरात खळबळ बघायला मिळते संगमनेरमध्ये सगळा प्रकार घडलेल्या निवडणूक आयोगाच्या पथकाला एक कोटीची रोकड एका वाहनामध्ये सापडली ही एक कोटीची रक्कम सध्या जप्त करण्यात आली आहे ही रक्कम कोणाची आणि कशासाठी याचा वापर होणार होता या याचा सध्या तपास केला जातोय अक्षरशः बॅग भरून या नोटांचं बंडल बघायला मिळत आहे एक करोड रुपये एका वाहनामध्ये सापडले हे नेमके कोणाचे आहेत कशासाठी त्याचा वापर केला जाणार होता याचा सध्या तपास केला जातोय मात्र निवडणूक आयोगाच्या पथकाला एका वाहनामध्ये एक, वाहना एक करोड रुपये सापडलेले आहेत ही रोकड जी आहे ती सध्या जप्त करण्यात आलेली आहे आणि याचा तपास केला जातो आहे